गेल्या 7 वर्षांपासून सामाजिक राजकीय क्षेत्रात सक्रियपणे काम करताना खरं तर मला जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राजकीय कारकिर्दीला सुरुवात करायची होती. मात्र लोकशाही संपवू पाहणाऱ्या या सरकारनं जिल्हा परिषद निवडणुकाच घेतल्या नाहीत. त्यामुळे आता संसदेतूनच आवाज उठवणार. ही पोस्ट आहे vijay wadettiwar यांची कन्या shivani wadettiwar यांची. त्यांनी थेट लोकसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. खरं तर shivani wadettiwar गेल्या 7 वर्षांपासून काँग्रेसमध्ये सक्रिय आहेत. भारत जोडो यात्रेपासून तर युवक काँग्रेसचं कुठलंही आंदोलन असो, शिवानी नेहमी फ्रंट फूटवरून लढताना दिसतात. आता त्यांनी थेट लोकसभेत जाण्याची घोषणा केली आहे. shivani wadettiwar यांनी chandrapur lok sabha मतदारसंघावर दावा ठोकलाय. चंद्रपुरातून balu dhanorkar काँग्रेसचे एकमेव खासदार होते, पण त्यांचं निधन झालं. आता त्यांच्या पत्नी pratibha dhanorkar यांनीही काँग्रेसकडून लोकसभेची उमेदवारी मागितली आहे. pratibha dhanorkar या काँग्रेसच्या उमेदवार असतील असं काँग्रेस कार्यकर्त्यांनाही वाटतं, पण आता shivani wadettiwar यांनी या मतदारसंघावर दावा ठोकलाय. सध्या पक्षाकडे तिकीट मागणाऱ्यांपेक्षा माझा दावा प्रबळ आहे असं म्हणत शिवानी यांनी थेट प्रतिभा धानोरकरांना आव्हान दिलंय. त्यामुळे चंद्रपुरात काँग्रेसमध्येच रस्सीखेच पाहायला मिळते. खरं तर 2019ला balu dhanorkar यांना तिकीट मिळालं त्यावेळी vijay wadettiwar त्यांच्या पाठीशी होते, पण आता त्यांचं निधन झाल्यानंतर वडेट्टीवारांनी स्वतःच्या मुलीला लोकसभेच्या मैदानात उतरवण्याचा प्लॅन आखलाय. आता मुलीसाठी वडेट्टीवार प्रतिभा धानोरकरांना विरोध करताना दिसतात. हे असंच सुरू राहिलं तर याच अंतर्गत वादाचा फटका बसून भाजपला त्याचा पुरेपूर फायदा होण्याची शक्यता आहे. कारण भाजप सुधीर मुनगंटीवार यांच्यासारख्या तगड्या उमेदवाराला मैदानात उतरवण्याची शक्यता आहे. त्यामुळे काँग्रेसलाही त्याच साच्यात फिट बसणारा तुल्यबळ उमेदवार द्यावा लागणार आहे. आता 2019मध्ये मिळालेला एकमेव गड राखण्याची जबाबदारी काँग्रेस कोणावर सोपवणार हे बघणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं, काँग्रेस चंद्रपुरातून कोणाला मैदानात उतरवणार, shivani wadettiwar की pratibha dhanorkar? हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओंसाठी Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Mumbai Tak.